सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एअर इंडियाच्या विमान अपघातातील मृतांबाबत आता विविध ठिकाणाहून हृदय हेलावून टाकणाऱ्या गोष्टी समोर येत आहे. या विमानात बसण्यापूर्वी अनेकांचे सेल्फी फोटो सोशल मीडियावर येत आहे. यापैकीच एक आहे तो डॉक्टर कोमी व्यास यांच्या कुटुंबियांचा फोटो. त्यांनी महिन्यापूर्वीच नोकरीचा राजीनामा दिलेला होता आणि लंडनला पती आणि तीन मुलांसह ते कायमचे शिफ्ट होत होते. परंतु त्यांचं हे स्वप्न अधुरच राहिलं. अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडियाच्या विमान अपघातात बांसवाडा जिल्ह्यातील पाच जणांचे अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. प्रतीक जोशी त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांसह विमानातून प्रवास करत होते. प्रतीक हे सहा वर्षापूर्वीच लंडनला स्थलांतरित झाले होते, परंतु त्यांची पत्नी डॉक्टर कोमी व्यास आणि तीन मुले भारतातच राहत होती. आता ते कायमचे लंडनला शिफ्ट होणार होते. यामुळे कोमी यांनी उदयपूरमधील पॅसिफिक हॉस्पिटल उमरदा येथे देत असलेल्या सेवेचा राजीनामा देखील दिलेला. दोन दिवसापूर्वीच त्या नोकरीतून मुक्त झाल्या होता, परंतु नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. प्रद्युत जोशी, मिराया जोशी आणि नकुल जोशी या मुलांसह हे दाम्पत्य लंडनला निघालेले होते. या जुळी मुले आहेत. विमानात बसताना या कुटुंबियांनी सेल्फी काढलेले होते. ते त्यांनी सोशल मीडियावर आणि नातेवाईकांना पोस्ट केले होते. संपूर्ण कुटुंब लंडनमध्ये स्थायिक होण्याच्या उद्देशानं या विमानात बसले होते. प्रतीकनं बऱ्याच दिवसापासून त्याची पत्नी आणि मुलांनाही लंडनला घेऊन जाण्याची योजना आखलेली होती. तिथे ते आपल्या नवीन आयुष्याला सुरुवात करणार होते. मात्र त्यांचे हे स्वप्न क्षणात उद्ध्वस्त झाले. Bureau report, Nashik news, Ahmedabad.